नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातून येत आहे, जिथे हक्कासाठी सामान्य नागरिकांना आमरण उपोषण करावं लागत आहे. हिस्या पाथरड गावात गायरान जमिनीवरील भूखंड आणि रोजगार हमी योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात गावकरी रस्त्यावर उतरले आहेत. लोकशाहीमध्ये जनतेच्या मागण्या ऐकून घेतल्या जातील अशी अपेक्षा असताना स्वातंत्र्याच्या एकोणऐंशी वर्षानंतरही न्याय मिळवण्यासाठी त्यांना हा लढा द्यावा लागतोय. नेमकं काय आहे हा वाद, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
मुदखेड तालुक्यातील हिस्या पाथरड येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर गावकरी गेल्या चार दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले होते. हा भाग भाजपाच्या आमदार श्रीजा चव्हाण यांच्या मतदारसंघात येतो. उपोषणकर्त्यांचा मुख्य आरोप आहे की ग्रामसेवक संतोष बिस्मिल्ले यांनी गायरान जमिनीवरील भूखंड देण्याच्या नावाखाली अनेक ग्रामस्थांची फसवणूक केली आहे. प्रत्येक भूखंडासाठी पंधरा ते वीस हजार रुपये घेऊनही अनेक सामान्य नागरिकांना भूखंड दिला जात नाही. याउलट काही विशिष्ट लोकांना एकाच वेळी चार पाच भूखंड दिल्याचेही आरोप आहेत. याशिवाय रोजगार हमी योजनेतही मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. शासनाकडून शंभर दिवसांचा रोजगार देण्याचा नियम असतानाही गावात कामाची गरज असलेल्या नागरिकांना काम देण्यात आलेले नाही. त्याऐवजी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याच घरातील व्यक्तींना कामगार म्हणून दाखवून या योजनेतील निधींचा गैरवापर केल्याचा आरोपही उपोषणकर्त्यांनी केला आहे. सतत चार दिवस उपोषण केल्यामुळे एका उपोषणकर्त्यांची तब्येत बिघडली, ज्यामुळे त्यांना उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करावे लागले. यानंतर पंचायत समितीचे कर्मचारी, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रतापराव देशमुख, संदीप कुमार देशमुख, बालाजी पाटील शिंदे आणि गावातील ज्येष्ठ नागरिक यांनी पुढाकार घेऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. प्रशासनाकडून या प्रकरणात उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची आणि गावात ग्रामसभा घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. उपोषणकर्त्यांनी प्रशासनाच्या अटी मान्य केल्यावर तात्पुरते हे आंदोलन थांबविण्यात आले आहे.
काय नाव आहे तुमचं आणि कशासाठी उपोषणाला बसला होता?
माझं नाव माधव गोविंदराव येडके, राहणार हिस्सा पाथरड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड इथलाच रहिवासी आहे मी. माझ्या गावातल्याच काही समस्यांसाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. तर पुढील प्रश्न तुमचे जे काय आहे, माझ्याकडे मला जे अडचणी होत्या किंवा मग गावामध्ये जे म दिसून आलं त्याच्या खिलाफमध्ये आवाज उठवण्याचं काम केलं. बऱ्याचशा वेळेस मी पाठपुरावा केला त्याचा, पण ग्रामपंचायतनं म्हणा किंवा प्रशासनानं मला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही. आणि जे काही याच्यामध्ये दोषी आहे त्यांना पाठीशी घालण्याचं या ठिकाणी सातत्यानं काम चालू असल्यामुळं याच्या खिलाफमध्ये किंवा याच्या विरोधामध्ये समस्त गावकऱ्यांच्या नुकसानापोटी मी माझ्या स्वतःच्या इच्छेनं या ठिकाणी माझे सहकारी बंधू आहेत, या ठिकाणी आदरणीय गोविंद नामदेव लोके असतील, त्याच्यानंतर सुभाष गिरजाजी पाटील बोचरे आहेत, आमच्यातलाच एक चौघापैकी जो आहे तो करण दत्तराम येडके म्हणून आहे, तो आज या ठिकाणी जिल्हा सत्र जिल्हा वैद्यकीय रुग्णालयामध्ये आज त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. मलाही आज चौदा ऑगस्ट अर्थातच ज्या रात्रीमध्ये या अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल माझ्यासाठी तरी, कारण की स्वाभिमानी ज्यावेळेस आपण म्हणतो की आज भारत स्वतंत्र झाला आहे आणि त्याच दिवशी मला चौदा ऑगस्टला या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं, हे आमच्यासाठी खूप दुर्दैव आहे. आमच्या गावाचं दुर्दैव म्हणतो की ही माझी हेडलाईन किंवा माझी बातमी गावाच्या बाहेर जायला नको होती, माझ्या गावाचं नाव बदनाम व्हायला नको होतं. पण या स्थानिक प्रशासनानं, या इथल्या व्यवस्थेनं याला भाग पाडलं आणि या ठिकाणी सर्वात मोठा म्हणजे एक ग्रामसेवक या ठिकाणी लोकांना सांगतो की तुम्हाला गायरांमध्ये प्लॉट देतो, पंधरा हजार रुपये द्या, या ठिकाणी घ्यायचा असेल, या चौकामध्ये घ्यायचा असेल किंवा याला तीन रस्ते येतील, दोन रस्ते येतील, अशी जी दिशाभूल करून किंवा ते लोकेशन दाखवून त्या लोकेशननुसार पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी रक्कम घेतली. दहा ते पंधरा वर्ष लोकांना झुलवत राहिला की आपल्याला त्या ठिकाणी रस्ते टाकायचे, आपल्याला नाल्या टाकायच्या, त्या ठिकाणी लाईन वडायची आणि प्लॉटिंग एकदम व्यवस्थित टाकून सर्वच गावासाठी आपल्याला प्लॉट द्यायचे आहेत. आणि त्याच्यावरती भोळ्या गावातल्या जनतेनं एक अशिक्षित लोक लोक असतात गावामध्ये, शेतकरी बांधव असतात, शेतामध्ये दिवसभर काम करतात आणि आपल्याकडे पैसे नसतात, म्हणून ते काय करतात की पंधरा वीस हजार रुपयामध्ये प्लॉट मिळत असेल तर कोणी आशेपोटी कोणालाही विश्वास ठेवून देतं. आणि त्याच्यामध्ये आपल्या इथं पंधरा वर्ष जर तो ग्रामसेवक काम करत असेल आणि त्याने विश्वास दिला तर का बरं नाही ठेवावं, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
कोण ग्रामसेवक होता?
त्याच्यामध्ये ग्रामसेवक म्हणून जे संतोष भीष्मिले म्हणून आहेत ते आहेत. त्याच्यानंतर त्या स्टंपमध्ये आमच्या इथले ग्रामपंचायत असेल किंवा मग त्याच्यामध्ये जे कोणी असेल दोषी, आता ते चौकशी अंती उघड होईल किंवा ते प्रशासनाचा भाग आहे, माझा नाही. पण माझा एकच होता की असं एकाच माणसाला पैसे घेऊन तुम्ही चार प्लॉट पाच प्लॉट लावून देताय, मग सर्वसामान्य माणसाला जर पंधरा वीस हजार रुपये भेटतच नसतील तर त्या माणसानं प्लॉटसाठी पैसे द्यायचे कुठनं आणि त्याला प्लॉट का नाही दिलं? मग तुम्ही जर फुकटमध्ये दिले असेल तर मग त्याही माणसाला एक एक प्लॉट द्यायला पाहिजे होता ना.
गेल्या चार दिवसांपासून चाललेल्या या आंदोलनामुळे प्रशासनाने अखेर गावकऱ्यांच्या मागण्यांची दखल घेतली आहे. आता खऱ्या अर्थाने दोषीवर कारवाई होते का आणि गावकऱ्यांना न्याय मिळतो का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.